सभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांनी आज त्यांच्या नागापूर गावामध्ये मतदान केलेलं आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तुम्ही मतदान केले, काय पहिली भावना आहे?
एक मनापासून आनंद एका गोष्टीचा आहे की या महाराष्ट्रामधील गोरगरीब जनतेचे प्रश्न विधिमंडळात मांडण्यासाठी मला महाविकास आघाडीच्या वतीनं जी उमेदवारी देण्यात आली आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं सामान्य जनता असेल, कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला त्यामधून आपला विजय हा निश्चित आहे. आणि मला मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यायचे की आजपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीनं यंत्रणा हाताळली आणि आजचा शेवटचे आता काही तास आहेत, म्हणजे सात वाजता सुरू झाली, सहा वाजता मतदान थांबणार आहेत, तुमच्याकडे बरोबर नऊ तास राहिले. तुम्ही आजपर्यंत केलेली मेहनत की प्रत्येकाचं मतदान इथलं झालं पाहिजे, जो बाहेर आहेत त्याला बोलून आणि घेतलं पाहिजे, मतदानाचा टक्का त्या ठिकाणी वाढला पाहिजे आणि टक्के वाढली वाढल्यानंतर आपल्या उमेदवाराला तुतारी वाजवणारा माणूस याला ते मत गेलं पाहिजे. यासाठी कार्यकर्त्यांनी राहिलेल्या आठ नऊ तासात जिकडं कुठं आपला पाहुणा रावळा असेल, बाहेर असेल, त्या सगळ्यांनी येऊन मतदान केलं पाहिजे असं माझं त्यांना आव्हान.
देवदत्त निकम यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर तालुक्यात वातावरणामध्ये खूप गोंधळ झाले होते, त्याला तुम्ही कसं फेस केलं आणि कार्यकर्ते तुमचे प्रचार कसे करत होते?
नाही, उमेदवारी निश्चित झाल्यानंतर पहिला प्रचंड मोठा पहिला विषय त्या उमेदवारीच्या बाबत संभ्रम समोरच्या बाजूने करण्यात येत होता आणि उमेदवारी निश्चित झाल्यानंतर तो संभ्रम दूर झाला. तर नंतर की पवार साहेबांच्या संदर्भामध्ये त्यांचे आमचे चांगले संबंध आहेत, पण ज्यावेळी पवार साहेब आंबेगावला आले आणि त्यांनी सांगितलं की समोरच्या उमेदवाराला शंभर टक्के पराभूत करा पराभूत करा हे सांगितल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण झालं की त्यांनी जो आभास निर्माण केला होता की पवार साहेबांचे आमचे खूप चांगल्या प्रकारचे संबंध त्या ठिकाणी आहेत. परंतु गेले महिनाभर जो प्रचार झाला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे.
तुमच्या मतदारसंघातील मतदार कोणत्या गोष्टी किंवा कोणतं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून मतदान करतील?
एक सर्वात महत्त्वाचं, लोकांना आमचा हक्काचा जवळचा प्रतिनिधी आमदार मिळणं हे फार गरजेचं आहे की कामही होत राहतात. काय आंबेगावला कामं झाली, जुन्नरला झाली नाही, शिरूरला आणि खेडला झाली नाही असं होत नाही की ज्यावेळी आमचा प्रतिनिधी आमच्या समस्या जाणून घेण्याकरता आमच्या वाडीवर येतो, गावामध्ये येतो, त्यावेळी खरं त्याच्या अडचणी काय आहेत हे कळतात. आणि इथं असणारं प्रामुख्याने दुधाचा महत्त्वाचा विषय की आज दूध धंदा पूर्णपणे तोट्यात येत. आम्हाला शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पस्तीस रुपयाच्या खाली दर त्या ठिकाणी येऊन द्यायचा नाही. भाजीपाल्याचं इथला मार्केटचा विषय त्या आहेत, कांद्याची निर्यात कायमस्वरूपी चालू राहणं हे गरजेचं, सोयाबीनचं बाजारभाव सगळे आणि वाढती महागाई आणि बेरोजगारी, तरुणांना रोजगार, कारण या मतदारसंघामध्ये रांजणगाव कारेगावची एम I D C बेचाळीस गावांमध्ये, पण आंबेगावमध्ये उद्योगधंदे नाहीत, तिथं आम्हाला एम I D C आणायची, त्यामुळे आमच्या पाठीमागे सगळे चालले.
पुढच्या पक्षाचा बोगदा आणि तुमचा तालुक्याचा दुष्काळी भाग हे मुद्दे होते, तर कोणत्या मुद्द्यावर लोक लक्ष देतील?
बोगदा हा विषय जनतेचं महागाई आणि शेतमालाला कोसळलेले बाजारभाव आणि म्हणून शेतकऱ्यांचं लक्ष विचलित करण्याकरता बोगद्याकडे तो विषय डायव्हर्ट करण्यात आलेला होता त्यांनी. परंतु जी गोष्ट होणारीच नाही तिकडं लोकांना डायव्हर्ट केल्यानंतर खरं सत्य नजरेसमोर आणण्यात आलं. आणि ज्या दिवशी पारनेरच्या सभेत अजितदादांनी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी हे पुन्हा बॅक फुटवर आले आणि यांनी बोगदा विषय हा चर्चेत आणला नाही. आज आदिवासी भागात जिथं धरणं झाली त्या विस्थापित लोकांना पिण्याकरता पाणी नाही, सतरा गावांना लोकांना टँकरने पाणी द्यावं लागतं. त्याचबरोबर सातगाव पठाराचा जो भाग आहे तिथं पाणी आणू शकलेले नाहीत पस्तीस वर्षात, लोणी धामणीच्या परिसरात आले नाहीत. बेचाळीस गावात बारा गावं जे केंदूर पाबळीच्या परिसरात थिटेवाडी तलाव तिथं पाण्याचा ज्वलंत विषय. त्यामुळे हे प्रश्न ज्या नेतृत्वाला पस्तीस वर्षात सोडवण्यात आले नाही आणि आम्ही त्याच्यामधले ठोस असे की पाणी अडवा पाणी जिरवा की वाहून जाणारं पाणी रोखण्यामध्ये आम्ही यशस्वी होणार आहोत. आणि तदनंतर तिथलं खोलीकरण आणि नंतर लिफ्ट हे आमची सूत्र आहे.
शेवटचे काही तास शिल्लक आहेत, तुमची यंत्रणा आहे का मतदान करून घेण्यासाठी?
प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी किती दहशत केली, दादागिरी केली, आर्थिक कशा पद्धतीनं वाटप दोन दिवस झालं हे आपण सर्वांनी पाहिलं. पण आमचा विश्वास सामान्य जनतेवर त्या ठिकाणी आहे. एक मोठ्या प्रकारची सुप्त लाट मतदारसंघामध्ये आणि ती तुम्हाला तेवीस तारखेला कळेल.
विजय किती असेल तुमचा?
मी सांगितलं की किमान पंचवीस हजार आणि लाट जी निर्माण झाली ती पन्नास हजाराच्या पुढे जाऊ शकते.
हे होते देवदत्त निकम, ज्यांनी पन्नास हजार मतांनी निवडून येण्याची खात्री दिली आहे. त्यांनी स्वतः मतदान केलंय आणि तालुक्यातही मतदान होतंय. त्यांना विश्वास आहे त्यांच्या मतदारांवर. पाहूया तेवीसला काय निर्णय येतोय. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहू vastav Marathi.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.